महाराष्ट्र शासनाच्या बदललेल्या नियमावलीप्रमाणे जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला कसा काढायचे त्याची जी संपूर्ण प्रोसिजर आहे अगदी सोप्या भाषेमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जन्माचा दाखला जो आहे त्याबाबतचा जो अर्ज आहे तो कुठे करायचा, त्यानंतर तो जो अर्ज आहे तो अर्ज करण्याचा अधिकार कोणाला आहे, त्यानंतर तो अर्ज केल्यानंतर त्याची संपूर्ण प्रोसिजर काय आहे एकदम डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप आपण सगळं जाणून घेणार आहोत. तसंच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रोसिजरला वेळ किती लागतो, या प्रोसिजरला पैसा किती लागतो, तसंच याच्यामध्ये कोणकोणत्या अडचणी येतात, तसंच जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला काढण्यासाठी आपल्याला वकील किंवा एजंट देण्याची आवश्यकता आहे का, याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. महाराष्ट्र शासनाने दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी आदेश पारित करून जन्माचं आणि मृत्यूच्या दाखल्याचं वितरण थांबवलं होतं. त्यानंतर त्यामध्ये SITची चौकशी झाली आणि चौकशीमध्ये नंतर शासनाने 12 मार्चला एक आदेश पारित केला. त्यामध्ये त्यावरती जी स्थगिती होती ती स्थगिती उठवलेली आहे आणि जन्माच्या आणि मृत्यूच्या दाखल्याचं वितरण सुरू झालेलं आहे. त्याबाबतचा जर व्हिडिओ मला मिळाला की बाबा त्याच्यावरती आता बऱ्याच लोकांची कमेंटमध्ये आले होते की सर स्थगिती उठवलेली आहे असं कुठं सांगितलेलं आहे, शासन निर्णयामध्ये कुठं सांगितलेलं आहे, तर त्याबाबतचा एका व्यक्तीचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन, जर मला मिळाला तर तो दाखवेन मी.
उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबतची स्थगिती आता उठवण्यात येत आहे. आणि आज जो 12 मार्च 2025 ला सार्वजनिक आरोग्य विभागाने जी SOP ठरवली आहे त्या SOP प्रमाणे आता राज्यामध्ये जन्म मृत्यू नोंदणीबद्दल आता कारवाई सुरू झालेली आहे.
तर त्यावरची स्थगिती उठलेली आहे आणि आता त्याबाबतची संपूर्ण आता जी प्रोसिजर आहे ते आता मी तुम्हाला सगळी प्रोसिजर सांगणार आहे. बऱ्याच वेळा मी बऱ्याच गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या असतात, पण तुम्ही तो व्हिडिओ संपूर्ण पाहत नाही आणि ज्याचं उत्तर त्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी दिलेलं असतं तरी देखील तुम्ही कमेंटमध्ये त्याबद्दलचा प्रश्न विचारता आणि ह्याचा हे का घडतं का तर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघत नाही. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे कारण आपण यामध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं यामध्ये आपण कशी देता येईल याचा प्रयत्न करणार आहोत. तर सुरुवातीचा जो विषय आहे की आता जन्माचा दाखला मिळवण्यासाठी काय करावं लागतं, तर जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 7 प्रमाणे जन्माची जी नोंद आहे ही कुठे केली पाहिजे किंवा मृत्यूची नोंद कुठे केलेली पाहिजे, तर जिथं त्या व्यक्तीची जन्म किंवा व्यक्तीचा जन्म किंवा मृत्यू झालेला आहे, म्हणजे ती घटना ज्या ठिकाणी ज्या निबंधकाच्या अधिकार क्षेत्रामध्ये घडलेली आहे त्या निबंधकाकडे जाऊनच तुम्हाला जन्माची किंवा मृत्यूची नोंद करावी लागते. म्हणजे एखादा व्यक्ती हा जर अमुक अमुक गावचा असेल आणि त्याचा जर मृत्यू हा कुठेतरी गेला असेल बाहेरगावी, तिकडे ॲक्सिडेंट होऊन मेला असेल, तर त्याची मृत्यूची नोंद तुम्ही त्याच्या गावामध्ये येऊन करू शकत नाही. ज्या गावाच्या क्षेत्रामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे, ज्या हॉस्पिटलमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे, ते हॉस्पिटल कुठल्या निबंधकाच्या किंवा कुठल्या महानगरपालिकेच्या किंवा कुठल्या ग्रामपंचायतच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतं तिथंच जाऊन तुम्हाला त्याची नोंद करावी लागते. किंवा एखाद्या व्यक्तीचा व्यक्ती हा समजा या गावाचा असेल किंवा अमुक अमुक या गावचा असेल, पण डिलिव्हरीसाठी समजा एखाद्या व्यक्तीची जी आई आहे ती आई एका गावची असेल आणि डिलिव्हरीसाठी तिला दुसऱ्या गावी घेऊन गेलं, म्हणजे ज्यावेळेस तिला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेले आणि ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन एका दुसऱ्याच गावामध्ये तिथे त्या हॉस्पिटलमध्ये तिची जर डिलिव्हरी झाली असेल तर ते हॉस्पिटल ज्या निबंधकाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतं त्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा त्या महानगरपालिकेमध्ये जाऊन तिथल्या निबंधकाकडे त्याच्या जन्माची नोंद करावी लागते. केवळ तिचं माहेर हे अमुक अमुक गाव आहे आणि त्याच गावात करावी असं नाही, जिथं घटना घडलेली आहे तिथं ती करायची आहे. त्यामुळे अर्ज कुठे करायचा आहे जन्माच्या दाखला मिळण्यासाठी, तर त्या जिथं त्याचा जन्म झालेला आहे किंवा जिथं मृत्यू झालेला आहे ते क्षेत्र ज्या निबंधकाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतं तिथं त्या निबंधकाकडे सुरुवातीला तुम्हाला अर्ज करायचा आहे. मग आता अर्ज कोण करू शकतं? आता कलम 7 प्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की कुठे अर्ज करायचा. कलम 8 काय सांगतं की जे रक्ताचे नात्यातले, जसे काय जन्माचा दाखला काढायचा आहे तर मुलाचे आई वडील हे ते अर्ज करू शकतात, म्हणजे ब्लड रिलेशनमधले पाहिजेत. आणि जर समजा मृत्यूचा दाखला काढायचा असेल तर मग त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीचा मुलगा मुलगी हे त्याचा मृत्यूचा दाखला काढू शकतात. त्यामुळं अर्ज कोण करू शकतो तर ब्लड रिलेशनमध्ये लोक, रक्ताच्या नात्यातील लोक अर्ज करू शकतात. त्यानंतरची आता ही प्रोसिजर काय आहे, तर आता लक्षात राहू द्या की ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा जन्म किंवा मृत्यू होत असतो त्यावेळेस त्याच्या जन्माची किंवा मृत्यूची नोंद ही जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 13 प्रमाणे 1 वर्षाच्या आत करणं गरजेचं आहे. म्हणजे घटना घडल्यापासून 1 वर्षाच्या आत तुम्ही त्या निबंधकाकडे जाऊन ती घटना ज्या निबंधकाच्या अधिकार क्षेत्रामध्ये घडलेली आहे त्या निबंधकाकडे जाऊन तुम्ही त्याची नोंद केली पाहिजे. आणि ती नोंद केल्यानंतर तो रजिस्टरला नोंद घेत असतो आणि तुम्ही तिथून पुढे आयुष्यभर कधीही त्याच्याकडे त्या जन्माचे घटना असेल तर जन्माच्या दाखल्याची किंवा मृत्यूची घटना असेल तर मृत्यूच्या दाखल्याची तुम्ही मागणी करू शकता आणि तो निबंधक तुम्हाला तो दाखला लगेच त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी लगेच देऊ शकतो. पण कधी जर 1 वर्षाच्या आत तुम्ही नोंद लावली असेल तर. पण जर समजा तुम्ही नोंदच लावली नाही तर, जर रजिस्टरला नोंदच नसेल तर मग जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 13(3) प्रमाणेची प्रोसिजर चालते, जे आता चर्चेचा विषय आहे किंवा ज्याबद्दल शासनाने निर्णय आजपर्यंत घेत आलेले आहेत, जे आता मागच्या काही दिवसामध्ये घटना घडलेल्या आहेत. ती घटना ह्या जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 13(3) बाबतचे आहेत, म्हणजे विलंबाने नोंद घेण्याची जी प्रोसिजर आहे त्यामध्ये आहे. मग त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की ज्या व्यक्तीचा जन्म किंवा मृत्यू होऊन 1 वर्ष चा कालावधी उलटून गेलेला आहे आणि आता त्याच्या जन्माची किंवा मृत्यूची जर नोंद लावायची असेल तर अशा व्यक्तीला नोंद लावत असताना तुम्हाला सुरुवातीला अनुपलब्धता प्रमाणपत्र घ्यावं लागेल. म्हणजे तुम्ही आधी अर्ज करणार निबंधककडे की बाबा मला जन्माचा दाखला पाहिजे, माझ्या मुलीचा जन्म अमुक अमुक 2005 साली झाला होता आणि त्याचं मला आता जन्माचा दाखला पाहिजे, मग तुम्ही नोंदच लावली नाही त्या मुलीची. मग ते जे निबंधक आहेत, ग्रामसेवक आहेत, जन्ममृत्यू अधिनियमचे जे निबंधक आहेत ते काय म्हणतात की बुवा तुम्ही सांगितलेलं 2005 मधलं रजिस्टर सगळं चाळून बघितलेलं आहे आणि त्यामध्ये तुमच्या मुलीच्या जन्माची नोंद आढळून आली नाही असं तुम्ही अर्ज केल्यानंतर त्याचा रिप्लायमध्ये त्यांचं प्रमाणपत्र देत असतात. आणि हे जी प्रोसिजर आहे हे कलम 17 मध्ये दिलेले आहे, जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 17 मध्ये दिलेलं आहे की त्यांनी ते तसं रिटर्नमध्ये द्यावं लागतं की हे सबब व्यक्तीची नोंद आढळून आली नाही. पण आता पहिले कसं होतं, अर्ज दिला की अनुपलब्धता प्रमाणपत्र लगेच दिलं जायचं, म्हणजे चेक करून लगेच दिलं जायचं. पण आता तसं नाही. आता बदललेल्या शासन निर्णयाप्रमाणे जे 12 मार्चला जे नियमावली आलेली आहे त्यामध्ये असं सांगितलंय की अनुपलब्धता प्रमाणपत्र देत असताना सुद्धा त्या निबंधकाने काही कागदपत्रांची मागणी करायची आहे किंवा त्याची पूर्तता त्या अर्जदाराने त्यासोबत करायची आहे. मग ती कोणती कागदपत्रे आहेत? जर समजा एखाद्या व्यक्तीचा मृत्यूचा दाखला काढायचा असेल तर त्यासाठी शवविच्छेदनाचा अहवाल, प्रथम खबरी अहवाल म्हणजे ज्याला आपण FIR असं म्हणतो, हे देणं गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्ती मयत झाल्यानंतर आपण ज्यावेळेस डॉक्टरकडून तपासणी करतो की बाबा हा व्यक्ती खरंच मयत झाला का नाही, तर त्या डॉक्टरचं काहीतरी कागदोपत्री रुग्णालयातील काही पुरावे की हा व्यक्ती याच तारखेला मयत झालेला आहे याबाबतचे पुरावे तुम्हाला ग्रामसेवककडे अर्ज करताना किंवा निबंधकडे अर्ज करतानाच तुम्हाला त्याची पूर्तता करायची आहे. आपण या गोष्टी ज्या आहेत, काही पुरावे जे आहेत, पहिले आपण कोणाकडे द्यायचो? तहसीलदारांकडे द्यायचो, कारण तिथं ते सगळे प्रोसिजर चालायचे. आता इथं आपल्याकडे फक्त अनुपलब्धता प्रमाणपत्र घ्यायचे, तरी देखील ह्या गोष्टी आपल्याला इथंच द्यायच्या आहेत. जन्माचा दाखला काढायचा असेल तर जन्म घरी झाला असल्यास अंगणवाडी सेविका तसेच तत्सम कर्मचारी यांचे प्रतिज्ञापत्र आपल्याला घ्यायचं आहे. अंगणवाडी सेविकाचं जर जन्म हा घरी झाला असेल तर अशा वेळी जी अंगणवाडी सेविका आहेत ना त्यांचं प्रतिज्ञापत्र घेऊन जायचं. तसेच जे लसीकरणाचे कागदपत्र जे असतात ते लसीकरणाचे कागदपत्र किंवा शाळेचा प्रवेश निर्गम उतारा हे ह्या गोष्टी किंवा रुग्णालयातील काही कागदपत्र, जर त्याचा जन्म हा रुग्णालयात झाला असेल, हॉस्पिटलमध्ये झाला असेल तर तेथील कागदपत्र तुम्हाला त्या ग्रामसेवककडे अनुपलब्धता प्रमाणपत्र घेण्यासाठी सुद्धा घेऊन जायचे आहेत. आणि जर जन्म घरी झाला असेल तर अंगणवाडी सेविकाचे तुम्हाला मी सांगितले ते प्रतिज्ञापत्र. तसंच घरातील जे रक्तातले नातेवाईक आहेत जसे की आई वडील यांचा अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जमीन उतारा, खरेदी खत, कर पावती, आधार कार्ड, पॅन कार्ड, अन्य शासकीय ओळखपत्र इत्यादी पुरावे, तसंच वंशावळ, तसंच ओळख पटवणारे शासकीय अभिलेख, शासकीय दस्तऐवज, तसंच वीज पावती, कर पावती अशा कागदपत्रांची पूर्तता तुम्हाला त्या निबंधकाकडे करायची आहे. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की सर आमच्याकडे हे सगळे कागदपत्रे नाहीत, काहीच कागदपत्र आहेत, तर तुमच्याकडे जेवढी कागदपत्र अवेलेबल आहेत मी सांगितलेलं ह्यामधले तेवढीच कागदपत्र देखील तुम्ही घेऊन जावा. माझ्याकडे अमुकच नाही तमुकच नाही म्हणून टेन्शनमध्ये येऊ नका. जेवढा अवेलेबल असेल तेवढं देऊन टाका, पुढचे पुढं बघता येईल. एखादे डॉक्युमेंट जर कमतरता असेल त्याला काहीतरी पर्यायी मार्ग, ॲफिडेविट वगैरे देऊन तुम्ही त्याला मार्ग काढू शकता. तर एवढी सगळी कागदपत्राची तुम्ही ज्यावेळेस त्याच्याकडे पूर्तता करता त्या निबंधकाकडे, त्यावेळेस ते निबंधक तुम्हाला जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 17 प्रमाणे अनुपलब्धता प्रमाणपत्र देत असतात.
मग आता हे अनुपलब्ध प्रमाणपत्र दिल्यानंतर ते त्याचा जो अहवाल आहे तो संबंधित तहसीलदार किंवा ज्याच्याकडे आता पॉवर्स दिले आहेत, आता पॉवर्स कोणाकडे आहेत, ह्या प्रोसिजर 13(3) प्रमाणे प्रोसेस चालवायची. जी पूर्वी जे होते कलेक्टर होते, कलेक्टरनं पॉवर डेलिगेट करून SDOनं दिले, प्रांत अधिकाऱ्यांना दिली, परत त्यांनी डेलिगेट करून तहसीलदारांना दिलेले आहे. तर आता सध्या तहसीलदारांकडे बऱ्याच ठिकाणी ह्या पॉवर्स आहेत. नायब तहसीलदाराकडून कुठल्याही प्रकारचा अर्ज त्यांच्याकडे करून तिथली प्रोसिजर चालवून तुम्ही दाखला घेऊ नका. नायब तहसीलदार यांना जन्माचा किंवा मृत्यू दाखल्याबाबतचे आदेश करण्याचा कुठलाही अधिकार नाही, त्याबाबतचा निर्णय ऑलरेडी शासनाने दिलेला आहे. त्यामुळे नायब तहसीलदारकडे चालवू नका. तहसीलदार किंवा त्यापेक्षा उच्च कोणी असेल तिथं जर चालत असेल प्रोसिजर तिथंच फक्त हा अर्ज तुम्ही चालवा. हां, मग आता अनुपलब्ध प्रमाणपत्र आपण घेतलं, ते अनुपलब्ध प्रमाणपत्र त्यासोबत जोडलेले कागदपत्र आपण सगळे घेऊन आता तहसीलदारांकडे जायचं आहे आणि तिथे जाऊन आपल्याला जन्म मृत्यू अधिनियमचे कलम 13(3) प्रमाणे अर्ज करायचा आहे. हा अर्ज केल्यानंतर त्या अर्जासोबत तुम्हाला कागदपत्र जोडावी लागणार आहे, जे आपण ऑलरेडी इकडे दिलीच होती कुठं निबंधकाकडे, म्हणजे ग्रामसेवक असेल किंवा जन्ममृत्यूचे निबंधक असतील तर जे आपण त्याला रजिस्टर असं म्हणतो, ते सगळे कागदपत्र देऊन आणि त्यासोबतचा तो जो मूळ अर्ज आहे तो मूळ अर्ज सुद्धा तुम्हाला त्या आता अर्ज म्हणजे तुम्हाला अर्जामध्ये काय काय गोष्टी असल्या पाहिजेत, तर प्रति तहसीलदार असते, अर्जदार असते, विषय असतो जन्म दाखला मिळण्याबाबत, मृत्यू दाखला मिळण्याबाबत, महोदय माझा अमुक अमुक असा या या तारखेला म्हणजे जन्म झालेला आहे, पण मी अडाणी अशिक्षित असल्यामुळे मला ही जन्माची नोंद एक वर्षात करणं मला माहीत नव्हतं, हा नियम म्हणून मी केलं नाही, मी अशिक्षित आहे, आता मला माझ्या मुलाला जन्माच्या दाखल्याची आवश्यकता आहे, त्याला शाळेसाठी पाहिजे, असं गोष्टीचे वर्णन करून तुम्ही त्यामध्ये अर्जाचा हे करू शकता. किंवा मृत्यू दाखला पाहिजे असेल तरी देखील तसंच की माझ्या वडिलांचा मृत्यू अमुक अमुक तारखेला झालेला आहे, परंतु मी अशिक्षित आहे, मला माहीत नव्हतं किंवा मला कायदा माहीत नसल्यामुळे मी त्याची नोंद एक वर्षात केली नाही, पण आता मला त्याच्या मृत्यूच्या दाखल्याची आवश्यकता आहे, प्रॉपर्टीवरती नाव लावायचं आहे, XYZ ज्या काय कारणासाठी असेल ह्या सगळ्या गोष्टी अर्जामध्ये नमूद करून तो एक अर्ज तयार करायचा आहे. त्या अर्जासोबत सगळी कागदपत्र जोडायचे आहेत. जर तुम्हाला वकील द्यायचं असेल तर त्यांचं वकीलपत्र देखील, आता वकील दिल्यानंतर सगळे प्रोसिजर वकीलच करणार आहे, तुम्हाला लय टेन्शन घ्यायची गरज नाही. एजंट सुद्धा काम करत असतात, परंतु एजंटला हे म्हणजे ऑथराइज्ड नसतात. कसं असते, ज्यावेळेस आपण एखाद्या आपल्याला काय त्रास होत असतो, डोकं दुखत असतं, आपण मेडिकलमधनं जाऊन सुद्धा गोळी घेऊ शकतो आणि आपण डॉक्टरकडे जाऊन त्याचं प्रिस्क्रिप्शन घेऊन परत मेडिकलमध्ये जाऊन सुद्धा गोळी घेऊ शकतो. पण चांगलं कुठलं हे तर डॉक्टरकडून घेतलेलं चांगलं, कारण त्यांना त्यातलं नॉलेज असतं. मेडिकलमध्ये जाऊन मेडिकलवाले नॉलेज नसतं असं नाही, पण डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन घेतलेलं कधीही चांगलं, तसं वकिलाकडून सल्ला घेतलेला कधीही चांगला. मग आता हे सगळं तुम्ही जोडून दाखल केलं, दाखल केल्यानंतर तुम्हाला त्याला एक नंबर पडेल, ज्याला जन्म दाखल्याचा नंबर असेल किंवा मृत्यूचा असेल त्याबाबतचा नंबर पडेल आणि त्याच्यामध्ये पेपर पब्लिकेशन अँड सायटेशन केलं जाईल. पब्लिकेशन अँड सायटेशन म्हणजे काय असतं, तर पेपरमध्ये त्याबाबतची नोटीस दिली जाते, जाहीर प्रकट केले जाते की बाबा या या अमक्या अमुक अमुक या व्यक्तीनं असा असा अर्ज केलेला आहे आणि त्या अर्जामध्ये त्यानं असं असं नमूद केलेलं आहे की याचा मुलाचा जन्म अमुक अमुक तारखेला झालेला आहे, तर कुणाची हरकत असल्यास त्यांनी या कार्यालयामध्ये येऊन हरकत नोंदवावी. हे जाहीर प्रकटीकरण जे आहे हे 15 दिवसाचं आहे. पहिलं काय होतं, 30 दिवसाचं होतं, आता काय आहे 15 दिवसाचं आहे, टाईम कमी केलेला आहे. मग आता पब्लिकेशन ह्या झालं पब्लिकेशन. सायटेशन म्हणजे काय, तर स्थानिक स्वराज्य संस्था, तसं कार्यकारी दंडाधिकारी किंवा जन्ममृत्यू निबंधक यांच्या कार्यालयाचे जे नोटीस बोर्ड असतं ना त्याच्यावर सुद्धा ही नोटीस बोर्ड नोटीस चिटकवली जाते. जसं पेपरमध्ये जाते ते सेम नोटीस सगळ्या कार्यालयामध्ये चिटकवली जाते, त्याला सायटेशन असं म्हणतात. आता हे सगळं जे आहे ते अर्जदाराच्या स्वखर्चाने करायचं आहे असं त्यामध्ये नमूद केलेलं आहे शासन निर्णयामध्ये. त्यामुळं पब्लिकेशनचा जो खर्च आहे तो तुम्हाला स्वतःहून करावा लागणार आहे. आता हे पब्लिकेशन केल्यानंतर तुमचं प्रकरण कुणीच हरकत नाही घेतलं तरी एव्हिडन्स लागतं. आता एव्हिडन्समध्ये तुम्हाला काय काय पुरावे द्यायचे आहेत, आता मी खाली कागदपत्र सांगणार आहे, लक्षात राहू द्या. तुमच्याकडे एखादा कागद नसेल तर राहू द्या, पण जेवढे आहेत तेवढे तरी द्या. कागद नाही म्हणून ते तसंच ठेवू नका. तर कागदपत्रे काय आहेत, तर जन्माच्या अनुषंगाने रुग्णालयाच्या नोंदी आणि लसीकरणाचे पुरावे, तसंच मी जे मागे सांगितलं होतं की अंगणवाडी सेविका आहे त्यांचं जे प्रतिज्ञापत्र आहे ते तुम्ही द्यायचं आहे. मृत्यूच्या अनुषंगाने शवविच्छेदनाचा अहवाल ज्याला आपण पोस्टमॉर्टम म्हणतो, प्रथम खबरी अहवाल ज्याला आपण FIR म्हणतो, किंवा रुग्णालयीन कागदपत्रे म्हणजे रुग्णालयात मृत्यू झाला असेल तर, किंवा घरी जर मृत्यू झाला असेल डॉक्टरकडे तपासून घेतला असेल तर डॉक्टरचं काहीतरी प्रमाणपत्र, सर्टिफिकेट असं त्या बाबाचे तुम्ही कागदपत्र द्यायचे. आता काही व्यक्तींचा मृत्यूचं म्हणजे घरीच झालेला असतो, कुठल्या प्रकारचं डॉक्युमेंट त्यांच्याकडे अवेलेबल नसतं, म्हणजे कुठल्याही रुग्णालयीन बी नसतंय, काहीच नसतंय, FIR बी नाही आणि शवविच्छेदन पण नाही. मग त्यांनी काय करायचं, तर त्यांनी तेथील जे घरातील जे लोक आहेत त्या लोकांचं तुम्ही आता या शासन निर्णयामध्ये नाही, पण माझ्या वैयक्तिक मी एक तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याबाबतचं प्रतिज्ञापत्र सुद्धा देऊ शकता की बुवा आमच्या वडिलांचा किंवा आमच्या आजोबांचा मृत्यू अमुक अमुक तारखेला झाला होता असं सांगणारच घरातील एका रक्तातल्या नात्यातल्या व्यक्तीचं तुम्ही त्यामध्ये ॲफिडेविट देखील देऊ शकता. आता त्यानंतर तुम्हाला शैक्षणिक पुरावे द्यायचे आहेत, त्यामध्ये तुम्हाला शाळा सोडल्याचा प्रवेश निर्गम रजिस्टरचा उतारा, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, तसेच रहिवासाचे पुरावे द्यायचे आहेत. आता रहिवासाचे पुराव्यामध्ये काय द्यायचं आहे, तर मालमत्ता कराची पावती, पाणीपट्टी, वीज बिल हे द्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला मालमत्तेचे देखील पुरावे द्यायचे आहेत, ज्यामध्ये तुम्ही 7/12 उतारा, 8 उतारा, वारस नोंदीचा फेरफार, मिळकत उतारा, नोंदणीकृत दरस्त या प्रकारचे कागदपत्रे देऊ शकता. म्हणजे यापैकी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते द्या. त्यानंतर ओळखीचे बाबतचे पुरावे, जसे की तुम्हाला वाहन परवाना, मतदान ओळखपत्र, पारपत्र, Aadhaar card, bank post passbook, PAN card, job card इत्यादी गोष्टी तुम्ही ओळखीचे पुरावे म्हणून देऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. कौटुंबिक पुराव्यामध्ये परिवारातील सदस्यांचे जन्म प्रमाणपत्र, शिधापत्रिका, विवाह प्रमाणपत्र इत्यादी. जसं आपण कास्ट सर्टिफिकेट देतो घरातल्या इतर लोकांचे कास्ट, तसं जन्माचा दाखला काढायचा असेल तर इतर लोकांचा जन्माचा दाखला सुद्धा तुम्हाला त्यासोबत जोडायचा आहे. त्यानंतर तुम्ही ही कागदपत्र दिल्यानंतर ते जे तहसीलदार आहेत ते तहसीलदार जिथून तुम्ही कागदपत्र मिळवले आहेत त्या कागदपत्राची सत्यता पडताळण्यासाठी त्याची ते बनावट किंवा अवैध असण्याची शक्यता विचारात घेऊन सत्यतेबाबत पडताळणी होण्यासाठी ते संबंधित कार्यालयाकडून त्याबाबतची पडताळणीचे लेखी अभिप्राय 15 दिवसाच्या आत मागवण्याचा निर्देश त्या शासन निर्णयामध्ये दिलेला आहे. म्हणजे तुम्ही कागदपत्र दिल्यानंतर ती कागदपत्रे खरी आहेत का हे देखील तहसीलदारांनी तपासून पाहायचं आहे. आणि त्यासाठी जिथून कागदपत्र मिळवलेलं आहे, जो कागद ज्या कार्यालयातून मिळवलेला आहे तो कागद बरोबर आहे का, खरा आहे का, हे त्या कार्यालयाकडून अभिप्राय मागवायचा आहे आणि तो अभिप्राय त्यांनी 15 दिवसाच्या आत द्यायचा आहे. हे लक्षात राहू द्या. आपल्याला सामान्य नागरिक म्हणून ही गोष्ट माहीत पाहिजे, नाहीतर उगा आपण द्यायचं, हा तुमचं चालू आहे, चाललंय 2 महिने 3 महिने. तुम्हाला नियम माहीत असला पाहिजे. नियम माहीत असला तुम्ही त्याला भांडू शकता, बोलू शकता, त्याबाबत दाद मागू शकता. आता हे गेलं 15 दिवसाच्या आत तो रिप्लाय येणार की बुवा हा ह्याचे कागदपत्र सगळे ओरिजिनल आहेत, खरे आहेत, त्यात जे लिहिले तशीच परिस्थिती आहे. हे आल्यानंतर त्यानंतर तुम्हाला स्वतःचं एक घोषणापत्र द्यायचं आहे, म्हणजे ज्याला आपण ॲफिडेविट म्हणतो. तसंच 2 स्थानिक प्रतिष्ठित नागरिकांचं आणि पोलीस पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी, तंटामुक्ती अध्यक्ष, राजपत्रित अधिकारी यांचे साक्षीदार म्हणून त्या घोषणापत्रावर सही घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला एक घोषणापत्र द्यायचं आहे की ह्या व्यक्तीचा जन्म याच तारखेला झाला आहे किंवा एक व्यक्तीचा मृत्यू याच तारखेला झालेला आहे आणि त्या घोषणापत्रावरती या लोकांच्या सह्या घ्यायच्या, यांच्या मागं आपल्याला लागायचं आहे. कोणाच्या मागे लागायचं आहे तर 2 प्रतिष्ठित नागरिक, गावात आता कोण प्रतिष्ठित आहे ते दोन प्रतिष्ठित नागरिक तुम्ही बघा, त्यांचं सही घ्या. पोलीस पाटील, विशेष कार्यकारी दंडाधिकारी, सॉरी विशेष कार्यकारी अधिकारी, तंटा मुक्ती अध्यक्ष आणि राजपत्रित अधिकारी यांची साक्षीदार म्हणून खाली सही घ्या आणि ते घोषणापत्र त्या कार्यालयामध्ये, तहसीलदारांच्या कार्यालयामध्ये जाऊन जमा करायचं आहे. आता हे झालं त्यानंतर स्टेप. मग आता त्यानंतर पुढं काय आहे तर <clears throat> अर्जदार हा स्थानिक रहिवासी आहे का नाही. आता ही इंटरनल प्रोसिजर आली, त्यांची प्रोसिजर की स्थानिक रहिवासी आहे का नाही यासाठी ते तलाठी, ग्रामसेवक यांच्या मार्फत स्थानिक चौकशीचा पंचनामा करून देखील तहसीलदार आहेत ते चौकशी अहवाल मागवायचा आहे त्यांनी. आता हा त्यांचा भाग आला, त्यांनी करायचा, पण फॉलोअप तर आपल्यालाच घ्यावं लागणार आहे, आपणच त्यांच्या मागे लागणार आहे की बुवा ते काय झालं साहेब, आले का नाही अहवाल, तलाट्याकडे जाणार, द्या द्या की राव अहवाल, हे आपल्यालाच करायचं सगळं. आता त्यानंतर पोलीस विभागाकडून तसा चौकशी अहवाल देखील आपल्याला त्यांना आता तहसीलदारांना मागवावा लागणार आहे. हे कशामुळे होतंय सगळं तर काही लोकांनी जन्माचे दाखले जे आहेत ते बनावट स्वरूपाचे काढलेले आहेत आणि हे बनावट दाखले काढल्यामुळं हे सगळं एवढं आता डिटेलमध्ये एवढे सगळे कागदपत्र द्यावे लागतात. त्यामुळं आता कर्म करणार दुसरे आहेत पण भोगायचं आपल्याला येणार आहे. जे खरंच भारताचा नागरिक आहे, जर खरंच सगळं त्याचं ओके आहे. आता कसं आहे, जे सुशिक्षित असतात ते सगळं ओके करत असतात, पण जे अडाणी आहेत किंवा जे भटकंतीमध्ये त्यांचं चाललेलं असतं, म्हणजे आज ह्या गावी उद्या त्या गावी त्यांचा व्यवसाय असा असतो, त्या लोकांचं त्या लोकांच्या पोरांचे हाल याच्यामध्ये होणार आहेत. मग हे सगळे अहवाल आल्यानंतर आणि सगळी पडताळणी झाल्यानंतर, म्हणजे आता मी काय सांगितलं, पब्लिकेशन, सायटेशन, सायटेशन झाले की कागदपत्र द्यायची, मी जी सांगितली 7-8 कागदपत्र, त्या कागदपत्र दिल्यानंतर एव्हिडन्स झाल्यानंतर त्या कागदपत्रांची पडताळणीसाठी संबंधित ह्याच्याकडून कार्यालयाकडून त्याचा अभिप्राय मागवणं 15 दिवसात. तो अभिप्राय आला की लगेच त्याच्यावर आपण घोषणापत्र द्यायचं. घोषणापत्रावरती मी सांगितलेल्या लोकांच्या सह्या घ्यायच्या, प्रतिष्ठित नागरिक, अमुक तमुक, पोलीस पाटील फील्ड सह्या घेतल्या. त्यानंतर स्थानिक चौकशी होणार की बाबा ही इथलाच रहिवासी आहे का, कोणाची कोणाकडे मार्फत होणार ते तलाठी फिलाटी पोलीस यांच्या मार्फत स्थानिक चौकशी होणार. आणि हे सगळं झाल्यानंतर, हे सगळं गोळा झाल्यानंतर, एक बंच झाल्यानंतर मग तहसीलदार त्या डोकं घालणार, ते बघणार की बुवा ह्या व्यक्तीला जन्माचा दाखला देणं किंवा ते जो त्याबाबतचा आदेश करणं योग्य आहे का, आणि त्या पद्धतीनं तहसीलदार त्याबाबतचा आदेश करणार. आणि तो आदेश, त्या आदेशाची एक प्रत जिथून तुम्ही अनुपलब्धता प्रमाणपत्र आणलं होतं त्यांना एक ती प्रत जाणार, एक प्रत तुम्हाला मिळणार. तुम्ही ते प्रत घेऊन त्या ग्रामसेवक, त्या निबंधकाकडे जायचं आहे जिथून तुम्हाला अनुपलब्ध प्रमाणपत्र मिळालं होतं आणि त्याच्याजवळ ती द्यायचा आहे आदेश. तो काही जी प्रिस्क्राईब फी असेल, नमूद केलेली फी असेल, तुमचे किती वर्षाचा विलंब आहे त्यावरून ती फी ठरवली जाते. फार मोठी फी नसते, लक्षात राहू द्या, कायदेशीर फी. त्यामुळे तुम्ही ती तिथं ती फी भरायची आहे, तो तुम्हाला दाखला मिळेल. आणि ती दाखला एकदा मिळाला की तुम्ही आयुष्यात पुढे कधीही तुम्हाला तो जर दाखला हरवला, आणखी एक दाखला काढायचा, अजून 100 दाखले काढायचे, तर तुम्ही जाऊन तिथं एकदा नोंद लागली रजिस्टरला की तुम्ही कितीही वेळात तुम्ही तो दाखला काढू शकता. तर ही संपूर्ण प्रोसिजर होती. आता यासाठी तुम्हाला वेळ किती लागणार आहे तर लक्षात राहू द्या, वेळ हा सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस आपण त्या निबंधकडे जाईल तिथं आपल्याला एक 4-5 दिवस जातील. त्यानंतर आपण ज्यावेळेस तहसीलदारांकडे जाऊ तिथून 15 दिवसाचं तिथं पब्लिकेशनच आहे, 15 दिवस शांत राहायचं आहे. तिथून EVDSला प्रकरण लागणार, EVDSला आपण कागदपत्र देणार, ती कागदपत्र खरे आहेत का नाही याची चौकशी होऊन 15 दिवसाच्या आत तो अहवाल त्या संबंधित कार्यालयाने द्यायचा आहे, म्हणजे अजून 15 दिवस झाले. आणि तिथून ते प्रकरण इतर जी स्थानिक चौकशी आहे तलाट्यामार्फतची, पोलिसांची, त्याला थोडे दिवस जातील. आणि घोषणापत्र काय आपण लगेच देणार, आपण आपल्याला गडबड असते आपण देणारच आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर ते निर्णयासाठी रिझर्व्ह ठेवून जाणार आणि त्यावर आदेश पारित होणार. साधारणपणे नाही नाही म्हटलं तरी आपल्याला 2 महिन्याचा कालावधी आता जाणार आहे, किंबहुना याहून जास्त जाऊ शकतो. पण काही जे टाईम बॉन्ड आहेत ना, हे टाईम बॉन्ड लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्ही तिथं भांडू शकता, बोलू शकता की बाबा एवढंच तुम्हाला वेळेत तुम्हाला हे देणं बंधन करायला, तुम्ही एवढ्या वेळेमध्ये द्या. तरी ही संपूर्ण एवढं ह्याला वेळ जातो. खर्च, आता खर्च तुम्हाला लक्षात आला असेल, जे आता अर्ज जे करायचे आपल्याला, जे ग्रामसेवककडे म्हणजे आपण निबंधकडे अर्ज करणार आहे त्याला तुम्ही 5 रुपये तिकीट लावा, तहसीलदाराकडे अर्ज करत असेल त्यावरती 10 रुपये तिकीट लावा. वकीलपत्र दिल्यानंतर वकिलांची काही फी असेल तर हा तो प्रत्येक वकिलाचा त्याचा म्हणजे वैयक्तिक हे आहे की त्याने फी किती आकारायची, प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी असते, प्रत्येकाचे काम करण्याची पद्धत वेगळी असते, त्या पद्धतीने ती फी आकारली जाईल, तर तेवढा तुम्हाला खर्च यामध्ये होणार आहे. आता अडचणी आणि उपाय, अडचणी काय असतात आपल्याकडं, तर कागदपत्र अवेलेबल नसतात, अमुकच कागदपत्र नाही तर अमुकच कागदपत्र नाही. याला मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे की जे अवेलेबल आहे ते दाखल करा. जे नाही त्याचा विचार करू नका, त्याला पुढं काहीतरी मार्ग निघेल. तिथले अधिकारी काहीतरी सांगतील, बुवा तुम्ही याच्याबद्दल शपथपत्र द्या किंवा काय द्या किंवा काय हरकत नाही. कारण हे किचकट प्रोसिजर आहे. जसं जसं अडचण येतील तसं तसं ते थोडेसे शिथिल होत जाईल. पण आता हे कसं ताज ताज असल्यामुळं हे जे घोटाळे सगळे पुढे आले जन्म दाखल्याचे, त्यामुळे हे थोडंसं जरा कठोर नियम केलेले आहेत. कालांतराने यामध्ये पण, कारण जेवढे नियम कठोर तेवढं भ्रष्टाचार जास्त होत असतो आपल्या देशामध्ये आहे. कारण जेवढं किचकट प्रोसेस तेवढं ते आपण कुठून काय आपलं काम साधायचं असतं, मार्ग काढायचा असतो, म्हणून लोक त्या मार्गाला जातात, चुकीच्या मार्गाला जातात आणि त्यातून तो भ्रष्टाचार घडत असतो. तर तुम्हाला जरी आता एवढं सगळं डिटेलमध्ये ज्यांनी व्हिडिओ डिटेलमध्ये बघितला त्यांना शक्यतो प्रश्न मनामध्ये राहणार नाही. पण ज्यांच्या मनामध्ये यात मी उत्तर दिलं नाही आणि तो प्रश्न आहे तर तुम्ही तो कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आणि तो असा प्रश्न असेल जो सगळ्यांच्या गरजेचा असेल त्याचं उत्तर, तर मी त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून देखील तुम्हाला मी त्याबद्दलचं मार्गदर्शन करेन. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. यावर आपण कायदेशीर माहिती देत असतो, बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ आपण यावर टाकत असतो, पण कायदेशीर व्हिडिओसाठी जर तुम्हाला करायचं असेल तर देखील तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.